केन बुद्धिबळ अकादमी इचलकरंजी यांचे वतीने बुद्धिबळ विकास उपक्रम संपन्न झाला. इचलकरंजी शहरात केन चेस अकॅडमी इचलकरंजी यांच्या वतीने व लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या सहकार्याने बुद्धिबळाचा विकास आणि प्रसार होण्यासाठी सिम्युटेनियस चेस एक्झिबिशनचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आंतरराष्ट्रीय मास्टर सम्मेद शेटे बुद्धिबळपटू हे एकाच वेळी तीस शालेय बुद्धिबळ खेळाडूंसोबत बुद्धिबळाचा डाव खेळले व जिंकले व त्यानंतर बुद्धिबळातील शंका निरसन करण्यास खूप मोलाची मदत झाली. पालक व विद्यार्थी वर्ग यांच्याबरोबर अगदी खेळीमेळीचे वातावरण तयार करण्यात आले. इंटरनॅशनल मास्टर सम्मेद शेटे यांनी अचूक मार्गदर्शन करताना आपण इंटरनॅशनल मास्टर कसे बनलो याची जडणघडण सांगितली. या उपक्रमामुळे कोल्हापूर, कुरुंदवाड, इचलकरंजी, जयसिंगपूर इत्यादी येथील बुद्धिबळ खेळाडूंना आंतरराष्ट्रीय मास्टर खेळाडूंसोबत खेळण्याची संधी आणि अतिशय चांगला असा अनुभव मिळाला आहे. या उपक्रम लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी येथे माननीय ला कृष्णा जी भराडिया, मा ला कृष्णा जी भराडिया, केनचे प्रोप्रायटर निकुंज बगडिया व केन चेस अकॅडमीचे प्रमुख कोच रोहित पोळ यांच्या हस्ते उद्घाटन व समारोप झाला. या उपक्रमाचे लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी सर्व सभासद व केन चेस अकॅडमी टीम स्पर्धेसाठी सूत्रसंचालन व मार्गदर्शन केन चेस अकॅडमी इचलकरंजीचे मुख्य प्रशिक्षक श्री रोहित पोळ आणि रेश्मा नलवडे यांनी केले. सर्वांचं स्वागत विजय सलगर सर यांनी गुलाब पुष्प देऊन केले. Manchester Times करिता रोहन हेरलगेसह कॅमेरामन दिनेश कदम, इचलकरंजी.